मंडळी, राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि आज राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे जालन्यामध्ये आले होते. त्यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांची आणि उमेदवारांची बैठक घेतली. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी असा ठाम विश्वास केला की राज्यातील सगळ्या महानगरपालिकांवरती भाजप आणि महायुतीची सत्ता येईल. त्याचबरोबर जालना महानगरपालिकेवर दोन तृतीयांश एवढ्या बहुमताच्या फरकाने भाजपचाच महापौर होईल असा ठाम विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. मित्रपक्षातील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या टीकेवरती उत्तर देताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी अजित पवार यांना सल्ला दिला आहे की त्यांनी अशा पद्धतीने मित्रपक्षांवरती जाहीरपणे टीका करू नये. बैठकीत ठरल्याप्रमाणे कुठल्याही भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा मित्रपक्षातील नेत्यांनी, मोठ्या नेत्यांनी एकमेकांवर टीका करू नये असं ठरलं होतं. त्या पद्धतीने अजित पवार यांनी केलेल्या टीकेचं त्यांनी खंडन करून अशी टीका त्यांनी करू नये असंही यावेळी सांगितलं.
उद्या जालन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींची जाहीर सभा आहे. अकरा वाजता जालन्याला माननीय मुख्यमंत्री येत आहे आणि सोबतच जालन्यामध्ये माननीय रावसाहेब दानवेजी, बबनराव लोणीकरजी, कैलास गोरंट्यालजी, संतोष आबा आबा दानवेजी, भास्कर आबा दानवेजी, आम्ही सर्व निवडणुकीची या ठिकाणी तयारी करतो आहे. आणि मला विश्वास आहे की जालन्यामध्ये दोन तृतीयांश बहुमताने प्रचंड मतदानाने आमचं महापौर जालन्यामध्ये येईल आणि तशी तयारीची नियोजन आम्ही आज केलेलं आहे. आपण जो प्रश्न विचारला, खरं तर उद्धवजींना जनतेने मुख्यमंत्री पाहिलेला आहे. उद्धवजी मुख्यमंत्री असताना केवळ दोन दिवस विधिमंडळ आणि मंत्रालयात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि देवेंद्र फडणवीसजींनी केलेलं विकासाचं जे मॉडेल आहे ते कधी उद्धव ठाकरेजी पुढे नेऊ शकत नाही, उद्धव ठाकरेजी करू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की एकीकडे मुंबईला जगातलं सर्वात सुविधायुक्त सुंदर शहर, भारतातलं सर्वात विकसित शहर आणि मुंबईचा विकसित दोन हजार सत्तेचाळीसचं मॅप विजन जे देवेंद्रजींनी केलं आहे आणि देवेंद्रजी आणि आमची महायुती एकनाथ शिंदेजी सर्वावर मुंबईचा मुंबईचा विश्वास आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेजींचं जे काही कार्यकाळ राहिला त्या कार्यकाळाचा अभ्यास केला तर कुठलाही मुंबईकर त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. किती खोटारड्या घोषणा केल्या तरी खोटारड्या घोषणा आहेत हे लोकांना माहिती आहे. त्यामुळं मला असं वाटतं उद्धव ठाकरेजींनी केलेला जाहीरनामा किंवा त्यांनी दिलेलं आश्वासनं हे आश्वासनं फेक आहेत, काहीच पूर्ण करणार नाही.
आणि तसं मोफत वगैरे वीज द्यायचा अधिकार हा महानगरपालिकेचा नाही. खोटारड्यात आश्वासन त्या ठिकाणी दिले गेले आहेत, कधीच पाळू शकत नाही असे आश्वासन दिले गेले आहे. पंचवीस वर्ष महापौर पदावर राहूनही जे लोक मुंबईला पुढे नेऊ शकले नाही, मुंबईला पुढे नेण्याकरता देवेंद्र फडणवीसांनाच यावं लागलं. खरं तर अशा लोकांवर मुंबईची जनता विश्वास ठेवणार नाही.
भाजपनं भाजपनं चुकीचा पाणी पायंडा पाडू नये.
भाजपच्या कार्य भाजपच्या कार्यकाळात पिंपरी चिंचवडची महानगरपालिका कर्जबाजारी झाली असं अजितदादा म्हणाले.
कालच सांगितलं की आजही सकाळी सांगितलं की अजितदादांनी जे काही मांडलं त्यांनी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीवर टीका टिप्पणी केलेली आहे. भारतीय जनता पार्टीबद्दल त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने त्यांनी काही गोष्टी मांडल्या आहेत. समन्वय समितीमध्ये जे ठरलं होतं की कुण्याही मोठ्या नेत्यांनी मित्रपक्षावर निवडणूक लढताना मतभेद आणि मनभेद होणार नाही असे कुठलीही टीका टिप्पणी करायची नाही. अजितदादांनी काल टीका टिप्पणी करताना काही गोष्टी पाळायला पाहिजे होत्या. त्यांना सल्ला देण्याला मी इतका मोठा नाही आहे, पण जे ठरलं होतं ते अजितदादांनी पाळलं नाही.
भाजपनं चुकीचा पायंडा
पण रवींद्र चव्हाण.
अजितदादांनी अजितदादांनी कालच्या अजितदादांनी कालच्या अजितदादांनी कालच्या चर्चेमध्ये मित्र पक्षावर कुठला आरोप लावणार नाही अशी जी स्पष्टता आणली होती आमच्या समन्वय समितीत, ती त्यांनी तोडलेली आहे.
भाजपनं चुकीचा पायंडा पाडू नये.
आता मला मला एवढीच विनंती आपल्या माध्यमातून अजितदादाला करायची आहे की मित्र पक्षाचं सरकार असताना आपण सोबत एकंदरीत सरकार चालतो असताना किमान वरिष्ठ नेत्याकडनं अशा वक्तृत्वाची त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
राज ठाकरे राज.